हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami सेवामध्ये. आज आपण स्वामी समर्थ महाराजांची खूप सुंदर अशी कथा ऐकणार आहोत. तयार आहात ना तुम्ही सर्व? तुम्हाला कथा कशा लागतात त्या देखील मला सांगत जा आणि आवडत असल्या तर नक्की तुम्ही कमेंट करा की मी पुन्हा दुसरी नवीन कथा स्वामींची तुमच्यासाठी घेऊन येऊ. चला तर आजची खूप सुंदर कथा ऐकूया. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन ही गीतेची शिकवण लक्षात ठेवून मार्गक्रमण करत राहावे. अशाच अर्थाची एक शिकवण स्वामी समर्थ महाराजांनी एका घटनेतून दिली. नेमके काय घडले जाणून घेऊया. जोशी बुवा खूप श्रीमंत होते. आपल्या श्रीमंतीचा त्यांना अतिशय अभिमान होता. तात्या वैद्य नावाचा एक गृहस्थ त्यांचा गडी म्हणून राबत होता. जोशीबुवाकडून त्यांनी कर्ज घेतले होते, मात्र ते फेडू शकत नव्हते. दोन वेळेचे अन्न मिळण्याचीही भ्रांत होती. जोशीबुवा स्वामींना आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करायला या असे आमंत्रण देतात, परंतु स्वामी त्यांना म्हणतात, पैशाची श्रीमंती आहे पण मनाची नाही, जा आधी मनाची श्रीमंती घेऊन ये. जोशीबुवा माघारी फिरतात, पण तेवढ्यात सुंदराबाई त्यांना अडवतात आणि स्वामींना तुमच्या घरी घेऊन येईल असे आश्वासन देतात. सुंदराबाईंना त्याचा मोबदला म्हणून सोन्याच्या मोहरा मिळतात. सुंदराबाई स्वामींना जोशीबुवाकडे जाण्याबाबत विनवणी करते. स्वामी सुंदराबाईची कृती जाणून असतात, तरीही ते होकार देतात. तात्याला जेव्हा हे कळते तेव्हा तो जोशीबुवांना आपल्यालाही स्वामींना घरी बोलवायची इच्छा आहे असे सांगतो. त्यासाठी काही पैसे मागतो. अरे, स्वतःला दोन वेळेच्या अन्नाची भ्रांत आहे आणि स्वामींना काय बोलवणार असा डाफळतो. तात्या निराश होतो. दुसऱ्या दिवशी स्वामी जोशीबुवाकडे येतात. जोशीबुवा स्वामींना नेसायला महागडे पीतांबर देतात. यथासांग आदरातिथ्य करतात. स्वामी जाताना आपले महागडे पीतांबर घेऊन जाणार नाही ना, अशी शंका तात्याच्या मनात येते. स्वामी क्रोधित होतात. नैवेद्य ग्रहण न करता परततात. जोशीबुवा क्षमा मागतात. अरे, ऐश्वर्यात लोळून तुझे मन मलिन झाले आहे. अरे, तुला काय वाटले, नैवेद्य ग्रहण करून आम्ही तो पीतांबर घेऊन जाणार, असा सवाल करत निघून जातात. इकडे तात्या घरात असलेल्या देवघरात असलेली एकमेव मूर्ती विकून मिळणाऱ्या रकमेतून स्वामींचे आदरातिथ्य करण्याचे ठरवतो.
तो ती मूर्ती उचलतो आणि आपल्या पत्नीला म्हणतो की स्वामी असताना मूर्तीचा विचार कशाला करायचा, देवघर बाजूला उचलून ठेवतो. असे म्हणून ते बाजूला करणार इतक्यात तिथे त्याला स्वर्ण मोहरांची पिशवी सापडते. तो एकदम विस्मित होतो. स्वामींचे आदरातिथ्य करून शिल्लक उरलेली रक्कम आपण स्वामींनाच अर्पण करू असा विचार तो करतो. तेवढ्यात तात्या बाहेर जाऊन पाहतो तर काय, खुद्द स्वामी बाळप्पासोबत त्याच्या घरी येतात. तो पत्नीसह स्वामी चरणी नतमस्तक होतो. तात्या स्वामींचे यथासांग आदरातिथ्य करतो. स्वामी म्हणतात की अरे, हा सर्व सोहळा तुम्हा भक्तांसाठी असतो. भगवंताला पाहिजे असते ती भक्ताची खरी हृदयापासून केलेली भक्ती. तुला जर आम्हाला काही द्यायचे असेल तर आम्हाला तांदळाच्या कण्या दे. तात्याची पत्नी स्वामींना तांदळाच्या कण्याची खीर देते. स्वामी आनंदाने खीर ग्रहण करतात. स्वामी म्हणतात, भगवंताला संपत्ती नको, त्यांना भक्ताची निस्वार्थ भक्ती हवी असते. स्वामींनी तांदळाच्या कण्याची खीर मागितली. तात्याच्या पत्नीने साधी पण हृदयापासून केलेली खीर स्वामींना दिली. स्वामींनी ती आनंदाने ग्रहण केली आणि म्हणाले, युग कोणतेही असो, भगवंताला सुदाम्याचे पोहेच प्रिय असतात. तात्याची भक्ती आणि निस्सीम श्रद्धा भगवंताला भावली. स्वामींच्या कृपेने तात्याचे जीवन बदलले. त्याला खरी समृद्धी मिळाली. श्रद्धा, भक्ती आणि समाधानाची शिकवण अशी, मनापासून केलेली भक्तीच भगवंताला प्रिय असते. अहंकाराने भरलेल्या संपत्तीला काही अर्थ नसतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन ही शिकवणच खऱ्या जीवनाचे सार आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करा आणि अशीच सुंदर कथा तुम्हाला ऐकायची असेल तर ती पण कमेंट करा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली छोटीशी सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशीच स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.